काहीतरी चमचमीत खावेसे वाटले की आपण आप रस्त्यावर खाद्यपदार्थ विकणाऱ्या गाड्यांकडे ओढले जातो पाणीपुरी वडापाव चाट यांसारखे कितीतरी पदार्थ आप उभ्या -उभ्या खात असतो अनेकदा दुकान ज्या ठिकाणी टाकलेले असते ती जागा फारशी स्वच्छ नसते परंतु आपल्याला त्या पदार्थांची चव आवडते म्हणून आपण त्याकडे अनेकदा कानाडोळा करतो मात्र हा व्हिडिओ बघून तुम्ही कुठेही काही खाण्याआधी दहा वेळा नक्कीच विचार कराल अनेकदा जिथे पदार्थ बनवले जातात अशा ठिकाणी स्वच्छतेचा नामोनिशान नसतो सोशल मीडियावर अनेकदा असे व्हिडिओ देखील पाहिले कधी कुठली व्यक्ती गटाराच्या पाण्यात भांडी आहे तर कुणी अगदी हात पाणीपुरीच्या पाण्यात पूर्ण बुडवून काढत असतानाचे कितीतरी व्हिडिओ आपण पाहिलेले आहे मात्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओने मात्र आता कळसच केला आहे चिराग बर्जात या नावाच्या अकाउंटने आपल्या एक पूर्वीचे ट्विटर या सोशल मीडिया हँडल वरून या अस्वच्छतेचा कळस करणारा व्हिडिओ शेअर केलेला आहे व्हिडिओ मध्ये आपल्याला एक व्यक्ती एक मळलेला रंगाचा गंजी आणि पूर्ण पंत घालून जमिनीवर मांडी घालून समोर ठेवलेल्या तेलाच्या कळकट पुया तळताना दिसत आहे त्याचा मागे पातेली परत अशी अजून काही अन्न पदार्थांची भांडी ठेवलेली दिसत आहे त्या माणसाच्या बरोबर मागे कणिक मळलेले एक पातेला आहे एकंदरीत व्हिडिओ मध्ये दिसणारी सर्व खोली तेलाने कळकट आणि अत्यंत घाणेरडी झालेली आहे असे दिसते मात्र यावर कळस म्हणजे त्या खोलीमध्ये किमान सहा ते सात उंदीर नाही घाबरता अगदी बिंधास्त फिरताना दिसत आहे